नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, आपण प्रत्येकजणच एखाद्या वेळेस एखाद्या दिवशी नक्की एक तरी नवीन गाडी घेत असतो. मग ती टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कोणतीही गाडी असेल. या गाडीचे पूजन आपण ज्याप्रमाणे करतो आणि या पूजनामध्ये लिंबाचा उपयोग कसा करावा हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लिंबू फोर व्हीलर गाडी असेल तर 4 लिंब नक्की आणावीत. त्यानंतर टू व्हीलर असेल तर 2 लिंब आणावीत. प्रत्येक लिंबू प्रत्येक टायराच्या खाली ठेवून गाडीची विधिवत पूजा करावी आणि पूजन झाल्यानंतर गाडी चालू करून त्या लिंबावरून ती आपली गाडी न्यावी. असे केल्यास गाडीमध्ये किंवा आजूबाजूला जे काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते हे या लिंबाच्या लिंबाचा असा उपयोग केल्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणून असा लिंबाचा उपयोग प्रत्येकाने नवीन गाडी घेतल्यानंतर अवश्य करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.